मित्रांनो, आज एक तुफान बिनजोड झाली. खरं तर कोसगाव अंबरनाथचं नाव एकदम वरपर्यंत गेलंय, कारण का आज दादांच्या दावणीला bhunga आला. त्याच्यानंतर त्यांचा अगोदरचा पण जो नंदी होता तेजा, त्यांनी आज एक मोठी प्रेक्षणीय बिनजोड जिंकली. दादा, आजच्या प्रेक्षणीय बिनजोडबद्दल सांगा ना.
सर्वप्रथम तर या आयोजकांचं मी अभिनंदन करेल आणि सुंदर अशा गाड्या पळाल्या. ज्या गाड्या झाल्या त्या मैत्रीपूर्ण झाल्या. परत ही गाड्या झाल्या तरी त्याही मैत्रीपूर्ण होतील. आणि तेजा आणि तेजाच्या सोबत आजोलीचा भारत पळाला, त्यांचाही भारत भारत बैलाचा आणि त्यांच्या सर्व मंडळीचं मी अभिनंदन करेल का तेजा आणि भारतचं नियोजन करून सुंदर अशी गाडी दोघांची मारली ते.
दादा, जेव्हा कधी आपण बाहेर घेतलेली आहे संध्याकाळीच झालेली आहे, आज लवकर बाहेर झाली आणि खरं तर आयोजकांची कमाल आहे हा काही, कारण का बघा दोन्ही ठिकाणी मैदान होते, त्याच्यामुळे पण कुठे ना कुठेतरी आज फायदा झाला आणि आपली पण गाडी थोडीशी लवकर झाली.
हां, गाडी लवकर पण झाली आणि bhungaचं नाव सोडला होता. पण प्रत्येक वेळेला मी बघतो ज्या वेळेला 3 किंवा 4 वाजता जेव्हा गाडीवरती नाव फिरतो 4:30 वाजता संध्याकाळ, आताचा दिवस छोटा आहे, रात्र मोठी आहे, त्याच्यामुळे रात्र झाल्यावरती बैलं ही पळणारी आहेत, लांबच्या पल्ल्याची बैल आहेत, बैलं थांबायला खूप लांब जातात आणि थांबायला त्याला अपघात होऊ नये काळोखामध्ये, म्हणून मी लवकरच उजेडामध्ये गाडी करण्याचा प्रयत्न करतो. पटकन गाडी जमली नाही तर नाव काढून आपल्या घरी जायचा प्रयत्न करतो.
दादा, एक काल बॅनर पडलेला की एक मोठी खरेदी, खरं तर खूप म्हणजे अशी गाड्या मालक असतील की तो नंदी आपल्या घरी आणण्यासाठी प्रयत्न करत असतील, नक्कीच फायर बैल. मला तर वाटतं bhungaचा भाऊ म्हणूनच मी एक दोन कमेंट्स बघितलं की हा bhungaचा भाऊच आहे म्हणून, म्हणजे नक्की कसं काय खरेदी झाली आणि काय नातं bhungaचं आणि त्यांचं?
लक्ष्मण ड्रायव्हर हे आमच्या घरातलेच मेंबर आहेत, कारण की ज्या वेळेला आम्हाला त्यांनी bhunga दिला त्यावेळेला एकदम खुल्या मनाने पूर्ण परिवाराने हसत एकदम आम्हाला bhunga दिला. आणि देताना आम्हाला हेही बोलले होते का शेठ हा bhunga तुमचं महाराष्ट्रात नाव करेल आणि तो तुम्ही सगळे बघताय आज त्यांचा शब्द किती खरा ठरला. आणि तसंच फायर बैलाच्या मागे आम्ही लागलो होतो का आम्हालाच पाहिजे, आम्हाला पाहिजे. शेवटी त्याचा व्यवहार दुसरीकडे होत असताना त्यांनी आमचा मान ठेवला, त्यांनी आम्हाला सन्मान दिला आणि आम्ही ज्या रक्कममध्ये ज्या मागितला त्या रकमेला आम्हाला फायर बैल देऊन आम्हाला त्यांनी मन खुश केलं. आणि येणाऱ्या उद्या सोमवारी फायर बैल आज आमच्या दावणीला येणार.
दादा, मग फायर घेतल्याच्या नंतर लगेच का नाही आणला आपण दावणीला आणि कसं काय व्यवहार म्हणजे बघा आता तुमचे जरी जवळचे संबंध असले तरी पण कुठे ना कुठे मोठे गाडा मालक पण ते मागत होता, फायरसाठी मागणी येत होती.
फायर मला फक्त थोडी कानकून होती का फायरचा कुठे व्यवहार होतो आहे. मी 12:30ला रात्री घरून निघालो, मी आणि माझे मित्र आहेत किरण शेलार वांगणीचे. अचानक मी ठरलं, आपल्या ग्रुपची चर्चाही झाली होती पहिलाच, तर चर्चा होऊन म्हणजे त्यांना सांगितलं नव्हतं का मी ह्या ह्या टायमाला निघणार आहे. दोघंच आम्ही गाडी घेऊन निघालो. 4:30-5ला त्यांच्या दावणीला आम्ही पोचलो. ते मला बघून शॉक झाले का एवढे सकाळी सकाळी मी कसा आलो. तर त्यांना असं वाटलं का मी शिर्डीला पाया पडायला आलो आहे, पण मी शिर्डीला पाया पडायला पण गेलो होतो, पण त्यांच्याकडे मला जी काम होतं त्यासाठी मी तिथे पोचलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्याशी बोलून चर्चा झाली. त्यांचे बाबा होते, त्यांचे मिसेस होते, त्यांची दोन्ही मुलं होती. तिकडे गेल्यानंतर त्यांची चर्चा करत करत मग त्या गोष्टींचा विषय निघाला. विषय निघाल्यानंतर म्हणजे एक प्रकारे मी जबरदस्तीच केली का पाहिजे तर मलाच पाहिजे असं सांगून मी त्यांच्याकडून, आणि त्यांनी खुल्या मनाने मोकळ्या मनाने हे दिलं. आणि मला हे पण सांगत होते, शेठ तुम्ही घेऊन जा, पण त्यांनीच मला कळवलं का आज आमोशा आहे. मग आमोशाच्या कारण 10 वाजता आमोशा लागणार होती आणि आमचा व्यवहार 6-6:30ला कंप्लीट झाला. तिथे त्यांचं जे भागवणं होतं ते भागवलं आणि आम्ही येणाऱ्या सोमवारी, आणि तुमच्या यूट्यूबमार्फत पण सांगतो, जेवढे माझे तेजा फॅन आहेत, bhunga फॅन आहेत, परत फायरचे फॅन आहेत, येणाऱ्या सोमवारी आमच्या फायरचा bhungaचा अभिषेक आपण प्राचीन शिवमंदिरला ठेवला आहे. तर जेवढे आहेत तर तेवढ्या दर्शनाला पण या. आमचं खूप जुनं मंदिर आहे, तिथे दोघांचा अभिषेक पण ठेवला आहे.
दादा खरं तर bhunga म्हणजे बघा दावणीला आणला या म्हणजे तुमच्या संपूर्ण फॅमिलीमध्ये काय आनंद होता? कारण का एक मोठ्या दावणीला जाणार होतं. खरं तर कमेंट्समध्ये येऊन तुम्ही बघितलं असेल की जावलेकरांच्या दावणीला जाणार होता, म्हणजे आपला
फायर,
सॉरी फायर बैल तर जावलेकरांच्या दावणीला जाणार होता. तर कसं काय म्हणजे केलं आणि आपल्या माहिती दावणीला आला?
आता ते शेवटी लक्ष्मण ड्रायव्हरचा मी आभारच मानतो. आता त्यांनी दिला आणि आम्ही घेतला आणि जे झालं ते आमच्या प्रेमामध्येच झालं आणि संबंध असल्यामुळे तेही जास्त बोलू शकलं नाही, कारण की बैलगाडी क्षेत्रामध्ये मी नेहमी सांगत होतो की संबंध टिकवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
आणि फायर त्यांची अशी इच्छा आहे का घाटामध्ये जेव्हा घाटाचा राजा जेव्हा मैदान असतं तेव्हा, तर त्यांना मी शब्दही दिला आहे का फायर तिथेही पळायला आपण 4 छकड्यामध्ये मी घेऊन जाणार आहे आणि तिथलाही शौक मी जरा चालू करणार असं मी विचार केला आहे.
बरोबर, कारण का दादा कमेंट्स मी एवढे बघितले की हा जो बैल आहे ना एक नंबर पळतो आणि खास करून पुणे भागामध्ये याच्यात पळतो.
100% म्हणूनच मी विचार केला तर, कारण की ठीक आहे आपला तो पण शौक करून बघू कसं वाटतं, फायर तिथं घेऊन 100% आपण पळवायला घेऊन जाऊ.
नक्की दादा खूप सारे शुभेच्छा देईन. जाता जाता फक्त एवढंच विचारतो दादा, आपण आता बघतोय तुम्ही एवढी शांत स्वभावाचे आहात, पण कमेंट्समध्ये कुठेतरी कमी जास्त होतं, पण हा दुरावा आपण कुठेतरी जवळ आणण्याचा प्रयत्न कसा करू शकतो?
मला म्हणजे बोलायचं नव्हतं, ते मी सगळं बघत असतो, पण बघा चांगला जेव्हा माणूस चालतो ना तेव्हा कमेंट्स हे त्याच्यासाठी म्हणजे एक आशीर्वाद म्हणून चालत असतात. मला जे जे वाईट बोलतात ना ते माझ्यासाठी खूप चांगले आहेत आणि असंच वाईट बोलत राहा, माझं जेवढं तुम्ही वाईट बोलाल तेवढं माझं चांगलं होईल हे लक्षात ठेवून मी चालतो, बस, बाकी काय नाही.
दादा खूप सारे शुभेच्छा देतो. मित्रांनो खरं सांगतो मी म्हणजे एवढं पर्सनली ओळखत नव्हतो दादांना, पण खूप चांगले मनाचे आहेत, जे आहेत ते तोंडावर बोलतात आणि सरळ मनाचे आहेत. त्याच्या मुलांना कमेंट सेक्शनमध्ये प्रेमच द्या. bhunga आज नाव करतोय, त्याच्यानंतर फायर देखील आपल्या दावणीला आलाय. तर प्रेमाने बिनजोड करणारा माणूस आहे आणि असंच प्रेमाने बोलत राहतो. मित्रांनो जेवढा चांगला कॅमेरा समोर आहे ना तेवढाच कॅमेऱ्याच्या नंतर देखील दादा चांगले आहेत. दादा खूप सारा धन्यवाद करतो आणि तेजाला गुलाल घेतला त्याच्याबद्दल अभिनंदन देखील करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.